सातारा जिल्ह्यातील हा आहे सज्जनगड किल्ला. मित्रांनो, या किल्ल्यावरती श्री समर्थ रामदास स्वामींनी बराच काळ वास्तव्य केले व याच ठिकाणी ते समाधीस्थ झाले. तर अशा या पवित्र किल्ल्याला आपण भेट देऊयात आणि या किल्ल्याची माहिती व इतिहास जाणून घेऊयात. सज्जनगड सातारा शहरापासून सतरा किलोमीटर अंतरावर असून गडावर जाण्यासाठी डांबरी घाट रस्ता आहे. तर सज्जनगडाच्या पायथ्याला कारी, गजावाडी व परळी अशी पायथ्याची गावे असून येथून आपण चढाई करून देखील गडावर पोहोचू शकतो. मित्रांनो, गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या खालच्या बाजूला वाहनतळ म्हणजेच पार्किंगची सोय आहे. फार पूर्वी या गडावर अश्वलायन ऋषींचे वास्तव्य होते, म्हणून हा किल्ला अश्वलायन गड या नावाने ओळखला जायचा. तर नंतरच्या काळात पायथ्याच्या परळी नावाच्या गावाच्या नावावरून हा किल्ला परळीचा किल्ला या नावाने देखील प्रसिद्ध होता. वाहनतळापासून मुख्य प्रवेशद्वारापर्यंत जाताना दोन्ही बाजूला समर्थ रामदास स्वामींनी वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन केलेल्या अकरा मारुतींच्या प्रतिकृती स्वरूपातील मूर्तींची मंदिरे दिसतात. रामदास स्वामींचे या गडावर बराच काळ वास्तव्य असल्याने जवळपास गडावरील सर्व छोटी मोठी मंदिरे आणि त्यातील मूर्ती समर्थांनी स्वतःच्या हाताने स्थापन केलेल्या आहेत. काही वेळ चालल्यानंतर उजव्या बाजूला एक पाऊलवाट समर्थांच्या ध्यानस्थ बसण्यासाठीच्या गुहेकडे जाते. त्यास येथे रामघळ असे संबोधले जाते. तर तिकडे शक्यतो जास्त लोक किंवा भक्त पर्यटक जाण्याचे धाडस करत नाहीत. अगदी सोप्या अशा या पायरी मार्गाने आपण वरच्या बाजूला आलो की आपल्याला प्रथम दिसते किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार, ज्याचे नाव आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. मित्रांनो, हे किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार असून आजही हे प्रवेशद्वार भक्कम स्थितीत आपल्याला असल्याचे दिसते. मित्र हो, समर्थ रामदास स्वामी हे श्रीरामांचे व हनुमानांचे निस्सीम भक्त होते, त्यामुळेच की काय, परंतु या किल्ल्यावर इतर किल्ल्यांच्या तुलनेत खूपच जास्त प्रमाणात वानर असल्याचे आढळतात. गडावर येणारे सर्व पर्यटक व समर्थ भक्त या वानरांना खाद्यपदार्थ व पाणी अगदी आवडीने खाऊ घालत असतात. पहिल्या प्रवेशद्वारापासून काही पायऱ्या वरती चढून जाताच आपल्याला भक्कम आणि मजबूत स्थितीत असणारे श्री समर्थ प्रवेशद्वार लागते.
या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज याने अकराव्या शतकात केली होती. पुढे बहामनी सत्तेत हा किल्ला होता. नंतरच्या काळात आदिलशाहीत गेला होता. तर त्यानंतर दोन एप्रिल सोळाशे त्र्याहत्तरमध्ये शिवरायांनी हा किल्ला अफजल खान पुत्र फाजल खान या आदिलशाही सरदाराकडून जिंकून घेतला व शिवाजी महाराजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी या गडावर कायमच्या वास्तव्यास आले. तेव्हाच या गडाचे नाव सज्जनगड असे बदलून ठेवण्यात आले. पुढे बावीस जानेवारी इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये रामदास स्वामींनी देह ठेवला. यानंतर पुढे एकवीस एप्रिल इसवी सन सतराशेमध्ये मोघल सरदार फतेउल्ला खान याने सज्जनगडास वेढा दिला होता. सहा जून इसवी सन सतराशेला सज्जनगड अखेर मोगलांच्या ताब्यात गेला व त्याचे नाव नवरस तारा म्हणून ठेवण्यात आले. तर इसवी सन सतराशे नऊमध्ये पुन्हा एकदा मराठ्यांनी हा किल्ला जिंकला. तर पुढे इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या हाती गेला होता. दोन्ही प्रवेशद्वारातून पुढे आल्यानंतर आपल्याला एक कमान लागते. त्या कमानीतून सरळ आपण पुढे जातो श्री समर्थ रामदास स्वामींच्या समाधी मंदिराकडे. तत्पूर्वी वाटेतच उजव्या हाताला आपल्याला समर्थ स्थापित पेठेतील मारुती मंदिराचे दर्शन घडते. मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे गडावरील जास्तीत जास्त मंदिरे ही समर्थांनी स्वतःच्या हाताने स्थापित केलेली आहेत. तर पुढे या गडाचा सर्वात महत्त्वाचा भाग लागतो. येथे आपल्याला समर्थांचे श्रीराम मंदिराखालील भुयारी खोलीतील समाधीचे दर्शन होते. त्याचप्रमाणे समर्थांनी वापरलेल्या वस्तू, समर्थांच्या जीवनातील प्रसंगांची चित्रे अशी अनेक विविध दालने येथे पाहता येतात. येथे दुपारी बारा ते दुपारी दीड या वेळेत सर्व भाविक भक्तांसाठी गोड आणि चविष्ट अशा महाप्रसादाची सोय असते. अतिशय स्वच्छ आणि मनाला प्रसन्न करून टाकणारा हा परिसर आहे. या भागात फोटो व व्हिडिओ काढण्यास बंदी असल्याने समाधी मंदिरातील श्रीरामांचे व भुयारातील समाधीचे दर्शन मला या व्हिडिओत तुम्हाला करता आले नाही, परंतु तुम्ही स्वतः प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन या ठिकाणाचा अनुभव घ्यावा ही माझी तुम्हाला विनंती आहे. सज्जनगडावर मुख्यतः चार प्रमुख पाण्याचे ठिकाणे आहेत. त्यातील पहिले हे आहे सोनाळे तळे. मित्र हो, आज देखील या तलावातील पाणी सज्जनगडावर वापरात येत असते.
तर याच तळ्याला लागून भक्त निवास इमारत असून या इमारतीमध्ये दूरवरून आलेल्या समर्थ भक्तांच्या निवासाची मोफत सोय केली जाते. तसेच मोफत जेवणाची देखील येथे सोय उपलब्ध आहे. स्वामींच्या दर्शनानंतर आता आपण मुख्य कमानीतून डाव्या बाजूला गडफेरी सुरू करूयात. हे आहे घोडाळे नावाचे तळे. या तळ्याचे नाव घोडाळे असण्याचे कारण म्हणजे गडावरील सर्व घोडी या तलावामध्ये पाणी पिण्यासाठी आणली जात असायची. तर याच तलावाच्या बाजूला हा गोलाकार चुन्याचा घाणा दिसतो, जो किल्ला बांधणीसाठी वापरतात. मित्रांनो, याच्या जवळच आहे एक इस्लामिक बांधणीची इमारत. ही इस्लामिक धर्मियांचे प्रार्थनास्थळ म्हणजेच मस्जिद असावी. तर आज ही वास्तू अर्धवट स्वरूपात दिसत असली तर याच्या बांधणीवरून ही बहामनी सत्तेत किंवा आदिलशाही सत्तेत बांधली गेली असावी असा तर्क करता येतो. जवळच काही अंतरावरती आहे एक नव्याने बांधलेले अंगलाई देवीचे मंदिर. असे सांगितले जाते की समर्थांना अंगापूरच्या डोहामध्ये श्रीरामांची व अंगाई देवीची मूर्ती सापडली. त्यातील श्रीरामांची मूर्ती चाफळ येथे स्थापित करण्यात आली, तर अंगाई देवीची मूर्ती या मंदिरातील आहे. तर या देवीच्या मंदिराच्या समोरच एक ध्वजबुरुजाचे ठिकाण असून या ठिकाणाहून आपल्याला सज्जनगडाचे वाहनतळ तसेच अजिंक्यतारा किल्ला व सह्याद्रीची रांग सहजपणे पाहता येते. तर मंदिराला लागून तटबंदी असून या तटबंदीत देखील एक हनुमान स्थापित केलेले दिसतात. सज्जनगडाला पूर्वी उंचच उंच कातळकड्यांचे संरक्षण होते, पण दुर्दैवाने व कालांतराने येथील कडे बुरुज ढासळले गेले असून सध्या या गडाची तटबंदी नष्ट अवस्थेत दिसते. आता आपण गडाचे या टोकावरती आले आहोत, जेथे आहे धाब्याचा मारुती मंदिर. हे मंदिर नव्याने बांधलेले असल्याचे दिसत असले तरी आतील मुख्य मंदिर समर्थांच्या काळात त्यांनी स्थापन केलेले आहे. तर असे सांगितले जाते की छत्रपती शिवाजी महाराज व श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या गुप्त बैठकी किंवा सल्लामसलत या टोकावरती या धाब्याच्या मारुतीच्या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात केली जात होती. येथून उरमोडी जलाशयाचे सुंदर असे दृश्य देखील पाहता येते. तर गडाच्या तटबंदीच्या अवशेषांच्या बाजूने चालत असताना आपण पुन्हा एकदा एका तलावाच्या ठिकाणी येऊन पोचतो. या तलावाचे नाव आहे खंबाळे तलाव. याच तलावाच्या बाजूला मला काही वैशिष्ट्यपूर्ण जुन्या काळातील पुरातन मूर्ती पाहायला मिळाल्या. यामध्ये एका देवीची मूर्ती, विष्णूंची मूर्ती तसेच अनेक शिवलिंग पाहायला मिळाली.
गडफेरीच्या शेवटच्या टप्प्यात आपण पुन्हा एकदा कमानीजवळील उजव्या बाजूच्या एका चौकोनी आकाराच्या तळ्याजवळ येऊन पोहोचतो. याच्या बाजूला घोड्यांना पाणी पाजण्यासाठी एक कोरीव गोलाकार भांडे आपल्याला पूर्वीच्या काळातील पाहायला मिळते. तर मित्रांनो, संपूर्ण गड पाहिल्यानंतर आता आपण परतीच्या मार्गावर निघालेलो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जाता जाता जय जय रघुवीर समर्थ असे लिहायला विसरू नका.